Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण जगप्रसिद्ध उरलेल्या पोळीपासून फोडणीची पोळी म्हणजेच मनोहारा, तो पण जिरावन घालून रुचकर अप्रतिम चवीचा कुस्करा कसा करावा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी चार उरलेल्या पोळ्या घेतलेल्या आहे. सगळ्यात आधी पोळ्या आपण चुरून घेऊ. पोळ्या बारीक करून घेतल्या आहे. तुम्हाला जाड बारीक जसं आवडते तसं तुम्ही करून घ्यावे. मला थोडी जाडसरच आवडते म्हणून मी किंचित जाडसर केलेले आहे. आता यामध्ये एक एक करून साहित्य घालू. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा साखर, चवीपुरतं सैंधव मीठ घालू. आता तिखट, मीठ, हळद, साखर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता फोडणी कशी द्यायची ते आपण पाहूया. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया तेल. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे, त्यामध्ये घालूया हिंग, बारीक कट केलेली मिरची, तीन ते चार कढीपत्त्याचे पानं. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालू आणि कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊ. तर कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण ही जी पोळ्यांमध्ये मसाला एकत्र केला होता, आपण जी ही पोळी कुस्करून ठेवली होती ती आपण यामध्ये घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता यामध्ये थोडा पाण्याचा शिपका मारू, त्यामुळे फोडणीची पोळी बऱ्याच वेळ मऊ राहते. बऱ्याच जणांना मोकळा मोकळा कुस्कुरा आवडतो, बऱ्याच जणांना गिसका आवडतो, मग त्यानुसार पाणी घालावे. मी आपल्याला सांगायला विसरली, फोडणीमध्ये आपल्याला एक दहा ते बारा शेंगदाणे घालायचे आहे. आता इथे माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे म्हणून मी आता मी हे वरतून घालत आहे. तुम्ही जर कच्चे शेंगदाणे असतील तर ते फोडणीमध्ये घालून एक मिनटं परतून घ्यावे आणि शेंगदाणे आपण व्यवस्थित कुस्कऱ्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. वाफ काढून झालेली आहे. कुस्करा पाहू आपण, मस्त. यामध्ये घालूया धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर घालायची आहे, म्हणजे खूप छान चव येते याला. मस्त व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे झटपट नाश्त्यासाठी मनोहरा बनून तयार आहे. गॅस बंद करूया. तर आहे ना एकदम सोपी रेसिपी. आता यावर आपण घालूया चटपटीत जिरावन मसाला. हा तोच जिरावन मसाला आहे जो आपण पोह्यांवर घालतो, अफलातून चव येते. आणि यावरती आपण थोडंसं किसलेलं खोबरं घालू. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.